आमंत्रणाचे नावावर परत फसवला मला, परत आणलाय बाजारात. हे? आमंत्रणाचे नाव फसवला.
जाड.
एवढंच घालाय माझे एवढं पडलं.
जास्त बारीक नाही ना वाटत, जाईल का माझ्या हातात?
आमंत्रण.
हा.
धावा ना बांगड्या नको.
आता बसल बघा कशी पद्धतशीर. चाल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
फिरून वगैरे आलो, येताना आजार घेऊन आलो, कारण तिकडेच असताना माझी तब्येत डाऊन झालेली, कारण वातावरण मध्ये चेंज.
येताना आजार पण घेऊन आले. खूप बदल झाला खूप.
हो, आपल्याकडे पाऊस, तिकडं ऊन.
तिकडे ऊन,
आणि काल भैरव दर्शनाच्या वेळी तर 1.5 तास उन्हामध्ये लाईनला होतो.
उन्हामध्येच, आणि वरती शेड नव्हता, काहीच नव्हता, डायरेक्ट असा ओपन होता आणि भरपूर ऊन होतं, कडक ऊन होता.
हा, सो तिकडं मी डॉक्टरकडे गेलो नाही, कारण कसं आहे तिकडचं डॉक्टर आणि आपला डॉक्टर फरक, म्हणजे मला तरी वाटला, म्हणून मी इकडं आलो आणि मग डॉक्टरकडे गेलो. गोळ्या चालू आहेत, आता पण गोळ्या खाऊन निघालोय.
<laughs> आवाज पण बदलले ते पण दिसते.
निघालोय ते म्हणजे हो, निघालोय ते म्हणजे लग्नाच्या आमंत्रणाला. आता 4 का 5 दिवस लग्नाला राहिले, ते तुम्हाला समजेलच लवकरच.
आमंत्रणाला
सो सर्वात आधी गावात जाऊ, आईला घेऊ आणि मग सर्वात आधी काकाच्या सासरी म्हणजे पाटणोलीला आमंत्रणाला पहिला जाऊ.
<laughs> तिकडे पहिला. हा,
हो, नंतर काकाच्या आत्याच्या सर्व आज आमंत्रण
घरी सगळीकडे आज आमंत्रण करून आम्ही घरी संध्याकाळी रात्री येणार आहोत.
रात्री येणार आहोत. सो चलो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत
मस्त 2 दिवस आराम केला, 2 नाही म्हणजे कालचा एकच दिवस आराम केला आणि आज निघालो.
एकच दिवस आराम केलाय, निघालो.
आणि कालच डॉक्टर कडून आलोय.
हा, आणि एकच दिवस आराम केला.
<laughs>
आज पण खूप थकवा आहे त्यांना, तरी पण
हो, कारण आमंत्रण
हा दिवस पण कमी राहिलेत आणि आमंत्रण बाकीच राहिलंय.
कमी राहिलं,
तर निघालो. हे बोलले का चला जाऊया, करून येऊ, राहून जाईल.
चला जाऊ, राहिलं तर मग राहिलं, कारण उद्या एकादशी आहे आणि हा 18 तारखेला गणेश पूजन आहे नवीन घराचं.
हा, गणेश पूजन आहे <laughs>
सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या सोबत.
सोबत.
चला, आत्याकडचं आमंत्रण झाला, आता आलो पनवेलमध्ये चुलत आत्याकडं. आयवला ठेवली काकूकडं गोष्टी सांगायला. सांगा बरं गोष्टी काय. सो चलो, अजून किती राहिले ना आमंत्रण?
आपण होतो तेव्हाच त्यांच्या गोष्टी रंगत होत्या.
हो,
आम्ही
हो,
आता पाटणोलीला.
निघालो साईड साईडची.
आता डायरेक्ट पाटणोली म्हणजे
दीदी, तुमची व्हिडिओ बघते मी इंस्टा.
Thank you.
Thank you.
तुमच्या दोघांची बघते.
क्लासला गेलेली का?
हा, इथे माझ्या क्लास सेकंड फ्लोअर.
अच्छा,
अच्छा, इथे क्लासला आलेस का?
हा, बघते मी, ऐकते.
thank you.
Thank you.
So आता विकीच्या मामाकडे जायचा होता तीन ठिकाणी, पण आज तिकडं बड्डे आहे मामाकडं, मग एकाच ठिकाणी सगळी भेटते. चला आता पहिला आत्याकडे जाऊ. या लग्नाला सगळे जेवून जा. काय
जेवून जा.
काय पैसे घ्यायचे बाई?
आत्याकडं लग्न झाल्यापासून वर्षातून फेरी मारली आणि आत्या भरते ओटी. कधीपासून बोलत होते आम्हाला येत नाही येत नाही येत नाही, शेवटी झाली काय आमंत्रणाच्या आत तरी फेरी झाली.
ओला झाला ती. आता तुझ्या थांब थांब, आधी ओटी होते. तुझ्यासाठी साडी नव्हती आणली. हा, आता हाय घरात ती मी ती घे जा.
अचानक आलो काय?
अचानक आलात तर काय तिकडचे ग पंकूचं हे आहे ना, प्रेम आहे ना तेवढा तुझ्यावर असते.
थांबा थांबा, इथे या, इथे या. आत्या थांबा ना.
आमंत्रणाचे नावावर परत फसवला मला, परत आणलाय बाजारात. आमंत्रणाचे नाव फसवला. चला माझी काम आहे ती मला करायलाच पाहिजेत काय.
थोडा थोडा आम्हाला पण लागतो ना, ते घ्यायला नको का?
घ्या घ्या. मार्केट पण कचाकच भरलेला आहे पनवेलचा.
काय
काय काय
50चे 2, 100ला 4 मोगऱ्याचे गजरे.
जाम भाव आलाय ना मोगऱ्याना.
मला तरी वाटते ना, तो गजरा कुपायला धागा असतो ना, त्याला सोन्याचा धागा.
सोन्याचा धागा आहे हो. नाही ये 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 सोन्याचं लावलं.
हा, ये ये चमकी काय
चमकी
चांदीची आहे ना.
आला 30ला 1, 50ला 2 भाव करतात कधी कधी.
हा ताई, 100चे 6 द्या. काय
द्या हो. ये गेला का स्टॉक संपला? द्या गुपून आम्ही नेऊ काय.
तिथे बघूया, तिथे बघूया मावशीकडे.
ये घे मुल्या.
मुल्या
त्याच्यामध्ये शोधून शोधून घ्यायला लागेल फक्त जाड जरा.
अच्छा, जाड आहे.
एवढंच घालाय माझे एवढं पडलं.
जास्त बारीक नाही ना वाटत, जाईल का माझ्या हातात?
आमंत्रण.
हा हा तो
धावा ना बांगड्या नको. छोटा आहे.
याच्यापेक्षा मोठा देऊ तुम्ही 2 4 चा घेऊ.
हा 2-4, हा मी 2-4च घातलंय. हा
हा, छोटा आहे तो बोलते ना, ये माझ्या हातात एवढी बांगडी आहे
ना छोटा आहे.
घ्या.
बांगड्या चुडा पाहिजे ना हातात.
ना,
तेच आमंत्रण,
ही माझ्या हातात एवढे बांगडे आहे.
ठीक आहे, चला.
थोडस मोठा द्या ना एकाला.
आमंत्रण.
बांगडे बांगडे
इथं आल्यावर सगळं आठवायला लागला, या नाही येत.
बघ, मोठा काढला तर मी पण घेते.
हा ते साबणाने काढघाल करायचे मम्मी, मग ते कसं त्रास नाही होत, हात फाटत नाही.
ऑन करून ऑन करून.
दुकानात आलेली फक्त बांगड्या घ्यायला. आणि काय काय घेतलं या काय मग तो फ्री दिलात का तुम्ही?
मग बांगड्याच तर घेतल्या.
फ्री नाही दिला, पैसे ऍड करा नाही.
हा?
तो लेन्सचं पाणी आहे.
लेन्सचा पाणी. आता पैसे भरताना माझा पाणी
आपलं तुमचं पिन 4 9
तो वाटापट वाटणार आपले बघ वाघ. चला शॉपिंग झाली आणि आलो काकाच्या इथे आणि आता निघालो माहेरी काकूच्या.
बड्डेला माहेरी पाटनोली.
आणि पाटनोळी. आणि आजीबाई जाडजूड झाल्या. आजीबाई आहेत कुठं?
आई आई या आवाज देतात बघा तुम्हाला.
हे आमची आयव आयव आयव.
इकडे इकडे ती.
चालता ये नाही रे बाबा, नको.
चालशील चालशील घे.
तो बॉक्स आहे ना, तो घेऊ काय माझ्याकडं? आई जमेल काय?
हो घे ना, मी घेते ना माझ्या.
चला आता डायरेक्ट भेटो. आणि तिकडे बड्डे आहे ना, म्हणजे तिथूनच जेवण खाऊन निघू आम्ही, जाडजूड होऊन एक टायमाचा भागून निघू डायरेक्ट.
हो बर्थडे.
चला या मोठ्या मामी. <laughs> मामी लग्नाला येशील ना नाचाला? नुसती थंब करते.
दिसतंय.
हा इथे फोटोग्राफी चालले, भाऊ फोटो काढतात आणि सगळी उभे आहेत लाईन मध्ये. हास जरा हास. <laughs>
दात दिसत वाटते आज.
आमची मामी पण ब्लॉगर झाले आता. काय मामी, टफ आम्हाला टफ आता. <laughs>
पुढच्या वेळेला ना आता
आताच
पुढच्या वेळेला काय माहिती काय.
चला बाबा, पोहोचलो घरा.
आम्ही घरी पोचलो. त्या खाऊ आहे लाडू प्रसाद आहे त्या राहून द्या, राहून द्या, घेतला.
एकच फेरीन जा, एकच.
ती पिशवी दे इथे, इथे दे पिशवी. त्यांना उतरायला लागेल ना, दे इथे.
आ? काय देऊ?
हा, नाही नाही, झाला आता.
ये.
सरकत उतरा.
आयो असती हो.
असं जमत नाही. थांबा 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 मम्मी, थांबा.
कसा काम आता टिब्बल शीट काय गावात सोडते तो तर नको.
आत्या.
थांब थांब थांब, उतरू दे. नाही इथंच बसणार बाबा. तू आता कसा नाही रे बस तुमच्या गुंजरी लागत नाही ताटी नुसता वरीत नाही सत्या.
काय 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 गावात सोडते तो तर नको, जाऊ आम्ही. आता बसल बघा कशी पद्धतशीर.
लाईटा लावल्यात ना बाहेर, माझं नाही ना घरी.
चाल.
काय बस का दमला.
<laughs> आयो इकडं ऐकर, हाय ऐकर, असा हाय, असा हात कर. आयो हात कर, हात. हा आयो आयो <laughs> अशीच जरा आयोची मजा.
काय तुम्ही पण. आई ग.
सो चला, आजचा ब्लॉग पण इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.